नमस्कार मित्रांनो, सर्वांचं नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आहे देवाचा छबिना आणि छबिना म्हटलं की खूप छान वाटतं मनाला, कारण देवाची पालखी पूर्ण गावात फिरवली जाते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान व्हिडिओ झालेला आहे. तुम्हाला समजून येईल की छबिन्याचा कार्यक्रम कसा झाला. मंदिराला लाइटिंग सुद्धा खूप छान केलेली आहे. देवाची आरती झाल्यानंतर आपण सासनकाठी नाचवण्यासाठी येणार आहे. ही फटाक्याची आतिषबाजी चालू आहे बघा. सासनकाठ्या आलेल्या आहेत आणि आता त्याचा आपला पालखीचा कार्यक्रम चालू होईल. हे दोन तीन फोटो काढले मी. फोटो कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. देवाच्या काठीचं पूजन चालू आहे. घरातील सर्व फॅमिली आलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आता पालखीचं दर्शन घेऊया, तुम्हाला पालखी पण दाखवतो. ही देवाची पालखी आहे. पालखी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्या गावात देवाची मिरवणूक, देवाची पालखीची मिरवणूक दिवसाची असते का संध्याकाळची हे नक्की कमेंट करून सांगा.
या दक्षिण काशीला राजा राहिला डोंगरी, राजा राहिला डोंगरी.
मंदिराची लाइटिंग तुम्ही बघू शकता मित्रांनो. अशा प्रकारे छबिन्याचा कार्यक्रम पार पडलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.